नमस्कार नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि बघा लेकरं कसे खेळून राहिले. आज सायकलवर परू बसून आहे छान परी, आणि ओजू तिला सायकल शिकून राहिली. त्यांची चालू आहे आता गडबड. ती म्हणताय का मी पुढे नाही बसत, मागे बसतो, आणि ती म्हणताय मी सायकल शिकवतो. फिरवली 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 फिरवली. अशीच त्यांची गडबड चालू असते. आता मागे बसून दिलं तिला. आणि बघा <laughs> दोघ्या बहिणी मस्त छान खेळून राहिल्या. तिकडे नको जाऊ. आता छान त्यांना तयारी करून दिली सकाळी. आणि बघा मुरमुरे घेऊन दिले गव्हाचे, जास्वंदाचं फुल लावून दिलं त्यांना केसाला. आणि बघा ते कसे हसताय कसे खेळत आहे, म्हणून हिनं फुल पाळलं तिला पुन्हा उचलून. परूला दे म्हटलं तर ती नाही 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 करते पोट्टी. आणि आमच्या मावश्या येणार होत्या म्हणून आम्ही वाट बघतोय त्यांची. आणि यांची मस्ती चालू होती. बघा बेलनं घेऊन आलेली तिला मारायला. हे तर लय मुज्जर आहे बाप्पा, लय मारते तिले, खूपच मारते तिला. आणि केस वगैरे सगळं सोडते तिचेवाले. आणि आता बेलनं घेऊन आली, यायच्या हाताशी तर काही ठेवाच लागत नाही. हे बघा वर जाऊ दे म्हणते, ती वर पळाली आता. आणि आल्या त्यांच्या मावश्या आणि डायरेक्ट आम्ही आल्याबरोबर गेलो गुपचूप खायला. बघा ही आहे मोठी, म्हण म्हणजे दोन नंबरची मावशी, मी मोठी. आणि गुपचूपवाले दादा आता गुपचूप बनवून राहिले. आणि यांना भूक लागली दुसऱ्या दादाला, ते खाऊनच राहिले त्यांचेच गुपचूप बनवलेले. गुपचूप खाणं झालं, शेवपुरी खाल्ली
बोला ना. ते मम्मीने नाही का पाठवलं होतं ते
बघा. आणि आता आम्ही आलो मोमोज खायला. ते खाणं झाल्यावरती आणि ते गडबड चालू होती दोघीची, बसू दे बसू दे बसू दे करून.
हा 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 हा.
हा म्हणजे मला का नाही का मला वाटलं बा म्हटलं सांगतो
वर पण काहीच नव्हतं बस हे करायला. आणि हे तीन नंबरवाली म्हणजे माझ्या पाठ तीन नंबरची.
जेवण करायला येतो.
आणि मोमोज आलेले बघा, अजिबात टेस्ट नव्हतं, टेस्टलेस आहे हे मोमोज. तर नाक मुरडू मुरडू खाल्लं तरी पण आम्ही कसं तरी. आणि नंतर गेलो आम्ही तिसऱ्या स्टॉपला, म्हणजेच डोसा खायला. सो बघा, नवीन नवीन चालू झालेलं, डोसा आला. एकच प्लेट बोलवलं होतं आम्ही, कारण एवढं सगळं खाल्ल्याच्या नंतर भूक नव्हती. छान होता डोसा, मस्त होता. आणि हिचं स्नॅप चालू होतं तर. आणि परी बघा, दोघीची तर गडबड एवढी राहते खायसाठी. चला तर मग आता आम्ही घरी निघ घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर बघा छान तयाऱ्या वगैरे केल्या यांनी. आणि सकाळी सकाळीच निघालो पायटं, बसस्टॉपवर आलो. नंतर बसस्टॉपवर आल्याच्यानंतर यांची मस्तीच चालू होती. बघा, दोघे जणी लहानच्याच आहे. मस्ती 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 मस्ती, गाडीवर बसणं, घोडेवर बसणं, बॅगेवर बसणं. आणि हे गाडीची वाट पाहून राहिले, कारण आठही वाजले तरी गाडी काही यायचं नाव नाही. खूप थकून गेलो आम्ही बसू बसू, कारण सात हो सात सव्वा सात वाजतापासून आम्ही बसून होतो बसस्टॉपवरती सकाळी. आणि घरी आलो, त्याच्यानंतर गाडी आली, घरी आलो. आणि मी माझी आंघोळ वगैरे झाली, आता जेवण झालं, सगळंच झालं. ते लोक गेले पण. आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. Bye, like, subscribe.